पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे चालू घडामोडीच्या सेशनमध्ये. आज आपण इंडियन पॉलिटीमध्ये, इंडियन ज्युडिशियल सिस्टीममध्ये म्हणजे भारतीय न्यायालयीन व्यवस्थेमध्ये सरन्यायाधीश हे घटनात्मक आणि खूप महत्वाचं पद आहे, त्याबद्दल समजून घेणार आहे. कारण त्याचं कारणही तसंच आहे. महाराष्ट्राच्या मातीतून जन्माला आलेले महाराष्ट्राचे सहावे आणि भारताचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून भूषण रामचंद्र गवई यांची नियुक्ती झालेली आहे. महाराष्ट्राच्या मातीतून जन्माला आलेले असल्यामुळे आपल्यासाठी हा विषय खूप महत्वाचा आहे. आणि ह्यापूर्वी सुद्धा शरद बोबडे सरांवरती पोलीस भरतीमध्ये प्रश्न आलेला होता, त्यामुळे ह्यापूर्वी सुद्धा प्रश्न आलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या मातीतून असल्यामुळे पूर्ण शक्यता आहे जन्माला आलेले असल्याचे. आपल्या सेशनला सुरू करण्याआधी आपण काही एमसीक्यू पाहणार आहोत. ठीक आहे, याची उत्तरं तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. काहींची उत्तरं तुम्हाला ह्या सेशनमध्ये मिळतील, काहींची उत्तरं तुम्हाला मिळणार नाही. त्याचा तुम्ही होमवर्क करावा आणि होमवर्क करून तुम्ही ती उत्तरं शोधून मला कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहेत. चालू घडामोडीमध्ये सध्या भारताचे जे उपराष्ट्रपती आहेत जगदीश धनखड यांनी आपला राजीनामा राष्ट्रपतींजवळ दिलेला आहे. प्लस महाराष्ट्राचे सध्याचे ऍक्टिंग राज्यपाल हे उपराष्ट्रपती पदावर उपराष्ट्रपती पदावर नियुक्त होणार असल्यामुळे हा आपल्याला प्रश्न महत्वाचा आहे. भारताचे उपराष्ट्रपती आपला राजीनामा माननीय राष्ट्रपती यांच्याजवळ देतात, मात्र भारताचे राष्ट्रपती पद रिकामा असल्यास भारताचे उपराष्ट्रपती आपला राजीनामा कोणाजवळ देतील? साधा सिंपल प्रश्न आहे. एक, भारताचे पंतप्रधान, दोन, भारतीय संसद, तीन, भारताचे सरन्यायाधीश आणि वरीलपैकी कोणी नाही. प्रत्येकाने प्रयत्न करा, प्रश्न येण्याची पूर्ण शक्यता. बघा, आपण आता पुढच्या स्लाइडवर आलेलो आहोत. तिसरा प्रश्न आहे, भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण होते? नेहमी करंट अफेअर्स मध्ये पहिला कोण, पहिली महिला कोण, हमखास प्रश्न राहतात. भारताचे पहिले सरन्यायाधीश Harilal Kania sir, M Patanjali Shastri, B P Sinha आणि मेहरचंद महाजन. आपण पुढच्या प्रश्नावर आलेलो आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारताच्या कोणत्या सरन्यायाधीशांनी ऐतिहासिक केशवानंद भारती खटल्याची देखरेख केलेली आहे? बघा, राज्यसेवा असो, युपीएससी असो, कंबाईन असो, तलाठी असो, पोलीस भरती असो, केशवानंद भारती खटल्यावर हमखास प्रश्न येण्याची शक्यता असते. तर केशवानंद भारती खटल्याची देखरेख करत असताना कोणते सरन्यायाधीश त्यावेळेला कार्यरत होते? S R Das, A N Ray, S M Sikri आणि पी एन भगवती. आणि पुढचा प्रश्न आहे, भारताचे सरन्यायाधीश एन व्ही रमणा यांच्या आधी भारताचे सरन्यायाधीश कोण होते? म्हणजे जे ऍक्टिंग सरन्यायाधीश असतात ते येणाऱ्या सरन्यायाधीशांचं नाव हे सिलेक्ट करत असतात. ठीक आहे, म्हणजे एन व्ही रमणा यांच्यापूर्वी महाराष्ट्रीयन सरन्यायाधीश असण्याची जास्त शक्यता आहे, बरोबर. अ रंजन गोगोई, ब शरद अरविंद बोबडे, क दीपक मिश्रा, ड जगदीश सिंग केहर. सगळ्यांनी प्रयत्न करा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. प्रश्न, एकोणीसशे पंच्याहत्तर ची वादग्रस्त आणीबाणी जाहीर झाली त्यावेळेला भारताचे सरन्यायाधीश कोण होते? एमर्जन्सी, ठीक आहे. ए एन रे, एम हिदायतुल्ला, वाय व्ही चंद्रचूड आणि एस पी भरूचा. मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न हमखास प्रश्न येण्याची शक्यता आहे. खालीलपैकी कोणते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे मूळचे महाराष्ट्राचे रहिवासी आहेत? हंड्रेड पर्सेंट प्रश्न येण्याची शक्यता. अ जस्टिस शरद बोबडे, ब जस्टिस प्रल्हाद गजेंद्रगडकर, क जस्टिस उदय ललित, जस्टिस विश्वेश्वर खरे, जस्टिस अमल सरकार आणि जस्टिस जगदीश केहर. फक्त अ आणि ब, जस्टिस शरद बोबडे व जस्टिस प्रल्हाद गजेंद्रगडकर. अ ब क म्हणजे जस्टिस उदय ललित यांचा सुद्धा त्यांनी समावेश केलेला आहे. वरीलपैकी सर्व, वरीलपैकी एकही नाही. प्रत्येकाने प्रयत्न करा उत्तर द्यायचा. पुढचा नववा आणि महत्वाचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून रुजू झालेल्या परंतु कधीही भारताचे सरन्यायाधीश न झालेल्या पहिल्या महिला न्यायाधीश. नेहमी लक्षात ठेवा, महिला न्यायाधीशांवर प्रश्न येण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे. म्हणजे टोटल तेहतीस न्यायाधीश आहेत आणि एक सरन्यायाधीश आहे. तर अशा कोणत्या महिला न्यायाधीश आहेत ज्या न्यायाधीश तर झाल्यात मात्र सरन्यायाधीश झालेल्या नाहीयेत? अ फातिमा बीबी, ब इंदू मल्होत्रा, क ज्ञानसुधा मिश्री आणि मिश्रा आणि ड आर भानुमती. नेहमी नाव चर्चेमध्ये राहतं नेहमी, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती पाहिजे. चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या खऱ्या सेशनला सुरू करूया. बघा, महाराष्ट्राच्या मातीतून जन्माला आलेले भूषण रामचंद्र गवई हे यांनी सध्या बावनवे चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून शपथ घेतलेली आहे आणि सरांना शपथ दिलेली आहे भारताचे महामहिम राष्ट्रपती यांनी. आता महाराष्ट्राच्या मातीतून जन्माला आलेले भूषण रामचंद्र गवई सरांबद्दल एक अजून एक महत्वाचं की ते दलित समाजातून आलेले आहेत. मग हमखास प्रश्न येतो की भारताचे असे किती सरन्यायाधीश आहेत जे दलित समाजातून आलेले आहेत? तर बघा, हा इथं फोटो दिलेला आहे के जी बालकृष्णन. मी मुद्दामहून आपणास फोटो देतो जेणेकरून फोटोमध्ये पाहिलेली मेमरी आपल्याला फिट होऊन जाते. ज्या वेळेला आपण एखाद्या इमेज फॉर्मॅटमध्ये पाहतो त्यावेळेला लक्षात येण्याची शक्यता असते. परीक्षेत प्रश्न आला, तुम्हाला फोटो आठवेल, माझा व्हिडिओ आठवेल, फोटोवरून नावापर्यंत पोहोचणं तुम्हाला सोपं जाऊ शकतं. ठीक आहे. के जी बालकृष्णन दोन हजार सात ला हे सरन्यायाधीश झाले होते, जे दलित समाजातून आलेले होते आणि महाराष्ट्राच्या मातीतून जन्माला आलेले पहिले दलित सरन्यायाधीश म्हणून भूषण रामचंद्र गवई सर आणि भारताच्या लेवलला दुसरे दलित सरन्यायाधीश. दुसरा एक हमखास प्रश्न की भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया सरन्यायाधीश कोण होते? तर हरिलाल कानिया सर. हे बघा, हे टोटल आठ जजेस होते. ज्या वेळेला भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयामध्ये टोटल आठ जजेस होते, त्यापैकी एक होते हरिलाल कानिया सर. माझ्या मते दोन एकोणी एकोणी म्हणजे दोन हजार एकोणीसच्या पोलीस भरतीला, मुंबईच्या पोलीस भरतीला हा प्रश्न आलेला होता की भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण होते, तर ते हरिलाल कानिया हे होते. आणि सध्या बावनवे सरन्यायाधीश कोण आहेत, तर भूषण रामचंद्र गवई सर. तर भारत जेव्हा स्वतंत्र झाला त्यावेळेला आठ न्यायाधीश होते, सध्या एकूण तेहतीस न्यायाधीश आहेत. ठीक आहे, आणि हे तेहतीस न्यायाधीश झालेले कधी, तर दोन हजार एकोणीस मध्ये पार्लमेंटमध्ये एक बिल पास केलं, तर Supreme Court Number of Judges Amendment Bill दोन हजार एकोणीस, आणि दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत टोटल तेहतीस न्यायाधीश आहेत सर्वोच्च न्यायालयामध्ये. बघा, इंडियन पॉलिटीमध्ये नेहमी एक विषय राहतो, घटनात्मक आणि बिगर घटनात्मक. ज्या मुद्द्याची घटनेमध्ये नोंद आहे त्याला आपण घटनात्मक आयोग किंवा घटनात्मक बाजू बोलतो, आणि ज्याची घटनेमध्ये नोंद नाही त्याला बिगर घटनात्मक म्हणतो. ज्युडिशियल सिस्टीमची पूर्ण राज्यघटनेचे कलम एकशे तेवीस ते एकशे सत्तेचाळीस पर्यंतची नोंद आहे. त्यात एकशे चोवीसव्या कलमामध्ये दिलेलं आहे की भारताचे जे राष्ट्रपती आहेत ते सुप्रीम कोर्टाच्या जजेसची नेमणूक करतात. म्हणजे सरन्यायाधीशांची नेमणूक राज्यघटनेच्या कलम एकशे चोवीस सबसेक्शन दोन प्रमाणे झालेली आहे. त्याचप्रमाणे आर्टिकल टू वन सेव्हन दोनशे सतरा सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे. भारताचे राष्ट्रपती राज्याच्या governor plus Chief Justice of India ह्या दोघांसोबत चर्चा करून हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीशाची नेमणूक करतात. त्यामुळे ज्या वेळेला सरन्यायाधीशांबद्दल आपण बोलतो त्यावेळेला आपल्याला घटनेची दोन कलम, कलम एकशे चोवीस सबसेक्शन दोन आणि कलम दोनशे सतरा हे दोन्ही लक्षात ठेवणं आवश्यक आहे. ठीक आहे, बघा आता त्यांचे रिटायरमेंटचं एज किती आहे. ठीक आहे ना, जे हायकोर्टाचे जजेस आहेत त्यांचं रिटायरमेंटचं एज आहे सिक्स्टी टू, आणि जे सर्वोच्च न्यायालयाचे सुप्रीम कोर्टाचे जे जजेस आहेत त्यांचं रिटायरमेंटचं एज आहे पासष्ट. आणि आपले महामहिम सरन्यायाधीश भूषण रामचंद्र गवई हे नोव्हेंबरला पासष्ट वर्षांचे होणार असल्यामुळे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा त्यांचा कार्यकाल आहे. त्यानंतर तलाठी सारख्या परीक्षेमध्ये हमखास प्रश्न राहतात की सदरचं स्टेटमेंट कोणी बोलून दाखवलेलं आहे. तर Constitution of India is not just a legal text, म्हणजे भारताची राज्यघटना हे काही फक्त कायदेशीर शब्दांचं पुस्तक नसून but it's a living documents, म्हणजे भारतीय लोकांना जिवंत राहण्याचं ते एक साधन आहे. आणि हे कोणी बोललेलं आहे? Chief Justice of India Bhushan Ramchandra Gavai यांनी आपल्या राज्यघटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालं त्यावेळेला हे वापरलेलं स्टेटमेंट आहे, म्हणून आपल्याला आवश्यक आहे.
तर बघा, ह्या स्लाइडमध्ये आपल्याला पाहायचं आहे की भूषण गवई सरांनी महत्वाचे कोणत्या कोणत्या म्हणजे जे जजमेंट आलेले आहेत त्याच्यात त्यांनी महत्वाची भूमिका बजावलेली होती. तर जस्ट करंट अफेअर्सशी रिलेटेड फोर नाईन्टी एट हे डोमेस्टिक व्हायलन्सशी संदर्भात आहे. म्हणजे हे कायदे जे बनवलेले आहेत हे स्त्रियांसाठी बनवलेले आहेत, मात्र सध्या त्याचा मिसयूज जास्त होतो. म्हणजे एखाद्या घरातली सून किंवा एखाद्या घरातली स्त्री ही तिच्या नवऱ्याविरुद्ध, सासऱ्याविरुद्ध, सासूविरुद्ध, दिराविरुद्ध कंप्लेंट करते. कंप्लेंट झाल्या झाल्या पोलिसांना कंपल्सरी तिच्या सासऱ्याला, नवऱ्याला, दिराला, सासूला अटक करणं इम्पॉर्टंट होतं आणि त्याचा मिसयूज होत होता. मात्र भूषण गवई सरांच्या अध्यक्षतेखाली चाललेल्या एका जजमेंटमध्ये फोर नाईन्टी एट नुसार जर केस दाखल झाली तर कमीत कमी दोन महिने पोलीस त्या व्यक्तींना अटक करू शकत नाही. दोन महिने त्याची इन्क्वायरी होईल आणि दोन महिन्यांच्या नंतर जर पोलिसांना वाटलं अटक करणं आवश्यक आहे तर ते अटक करतील. हे करंटमध्ये आवश्यक असल्यामुळे आपण हा विषय घेतला. ह्या व्यतिरिक्त काही महत्वाचे जजमेंट आहेत ज्याच्यात भूषण गवई सरांनी महत्वाची भूमिका निभावली होती. जे केंद्र शासनानं पाचशे आणि हजार रुपयाच्या नोटा बंद केलेल्या होत्या, ठीक आहे, त्याबद्दल सुप्रीम कोर्टात केस गेली आणि त्यावेळेला भूषण गवई सरांनी स्टेटमेंट दिलेलं होतं की जे डिमॉनिटायझेशन होतं ते आवश्यक होतं, इम्पॉर्टंट होतं. त्यानंतर केंद्र शासनाने जम्मू काश्मीरशी संदर्भात आर्टिकल तीनशे सत्तर आणि थर्टी फाय ए हे बेकायदेशीर व रद्दबदल ठरवलं होतं, त्यात भूषण गवई सरांची महत्वाची भूमिका होती. त्यानंतर आता इलेक्टोरल बॉन्ड जे केंद्र शासनाने आणले होते, म्हणजे एखाद्या व्यक्तीला एखाद्या पक्षाला जर मदत करायची असेल तर ते इलेक्टोरल बॉन्डच्या तर्फे ते करू शकत होते, ठीक आहे, तर त्याला सुद्धा त्यांनी वैध ठरवलेलं होतं. आणि सध्या महाराष्ट्रात त्याचप्रमाणे रिझर्वेशनचा मुद्दा सगळ्यात जास्त सध्या प्रसिद्ध आहे. श्री जरांगे पाटील दादांनी जे उपोषण राबवलंय मुंबईत आणि राज्य शासनाने त्याच्या संदर्भात एक जी आर सुद्धा काढलेला आहे. तर एक शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स मध्ये ज्या काही जाती आहेत त्याच्यात सब क्लासिफिकेशन म्हणजे त्याच्यात परत उपजातीची व्यवस्था होऊ शकते, अशा प्रकारचा न्याय निर्णय देण्यामध्ये सुद्धा महत्वाची भूमिका निभावली होती भूषण रामचंद्र गवई सरांनी. हे बघा, हे आजपर्यंतचे सगळे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत, यांनी मोठ्या कालावधीसाठी भारताचं सरन्यायाधीश पद हे उपभोगलेलं आहे. याच्यात जे यशवंत विष्णू चंद्रचूड सर आहेत, वाय व्ही चंद्रचूड, हे पण महाराष्ट्राच्या मातीतूनच जन्माला आलेले आहेत. यांनी टोटल सात वर्ष आणि एकशे एकोणचाळीस दिवस सरन्यायाधीश पदावर कार्यरत राहिलेले आहेत. त्यामुळे जर सिंपलचा प्रश्न आला की भारताचे असे कोणते सरन्यायाधीश आहेत जे सर्वात जास्त कार्यकाळ आपल्या पदावर राहिलेले आहेत, तर यशवंत विष्णू चंद्रचूड सर.
तर बघा, आता आपण पाहूया की पात्रता काय आहे. तर बघा, कलम एकशे चोवीस आपण सुरुवातीलाच पाहिलं, एकशे चोवीस सबसेक्शन दोन मध्ये राष्ट्रपती न्यायाधीशांची नेमणूक करतात आणि एकशे चोवीस सबसेक्शन तीन मध्ये पात्रता दिलेली आहे. तर काय की सगळ्यात पहिलं म्हणजे ते भारताचे नागरिक असणं आवश्यक आहे. त्यानंतर त्यांनी उच्च न्यायालयाचे किमान पाच वर्ष किंवा दोन किंवा अधिक न्यायालयांचे सलग न्यायाधीश असणे आवश्यक आहे. म्हणजे कोणत्याही एका किंवा एकापेक्षा जास्त हायकोर्टामध्ये पाच वर्षांपेक्षा जास्तचा त्यांचा अनुभव असला पाहिजे. उच्च न्यायालयाचे किमान दहा वर्ष किंवा दोन किंवा अधिक न्यायालयामध्ये सलग दहा वर्ष वकील असणे आवश्यक आहे. म्हणजे समजा ते हायकोर्टाचे जज असतील तर कमीत कमी पाच वर्ष आणि कोणत्याही हायकोर्टात दहा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कार्यकाल जर त्यांनी वकील म्हणून काम केलेलं असेल तरी ते सुप्रीम कोर्टाचे जज म्हणून नियुक्त होणे त्यांना शक्य आहे. त्यानंतर राष्ट्रपतींच्या मते ते प्रतिष्ठित कायदे पंडित असणं आवश्यक आहे. म्हणजे लॉच्या संदर्भात त्यांचं नॉलेज हे सगळ्यात जास्त असणं हे आवश्यक आहे. आता आपण पाहूया सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्राच्या मातीतून जन्माला आलेले आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदापर्यंत पोहोचलेले जे सहा सरन्यायाधीश आहेत तर ते कोण आहेत? तर बघा, सगळ्यात पहिले आहे प्रल्हाद बालाचंद्र गजेंद्रगडकर सर. ठीक आहे, हे एक फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्ट ला भारताचे सरन्यायाधीश म्हणून नियुक्त झाले होते व पंधरा मार्च एकोणीसशे सहासष्ट म्हणजेच टोटल दोन वर्ष आणि बेचाळीस दिवस त्यांनी सरन्यायाधीश पदावर कार्यरत राहिलेले आहेत. आणि सरन्यायाधीश पदावर म्हणजे आणि त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होण्यापूर्वी ते बॉम्बे हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश होते. त्यामुळे हा एक मुद्दा लक्षात ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर जे दुसरे सरन्यायाधीश आहेत ते यशवंत विष्णू चंद्रचूड सर. ठीक आहे, हे बावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्याहत्तर ते अकरा जुलै एकोणीसशे पंच्याऐंशी म्हणजे तब्बल सात वर्ष आणि एकशे एकोणचाळीस दिवस त्यांनी सरन्यायाधीश पदावर कार्यरत राहिलेले आहेत. त्यामुळे हमखासपणे महाराष्ट्राच्या मातीतून जन्माला आलेले. आणि प्लस अजून एक जे धनंजय चंद्रचूड सर आहेत, जे जस्ट सध्या चर्चेमध्ये आहेत, त्यांनी अजून त्यांचं पुढे येईल त्यांचं नाव, हे त्यांचे वडील आहेत. ठीक आहे, त्यामुळे सुद्धा ह्या बाप लेकांवरती प्रश्न येण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे. तर दुसरे पाहिले आपण यशवंत विष्णू चंद्रचूड सर, सात वर्ष एकशे एकोणचाळीस दिवस. त्यानंतर शरद बोबडे सर हे भारताचे सत्तेचाळीसवे सरन्यायाधीश होते आणि हे महाराष्ट्राच्या मातीतूनच जन्माला आलेले आहेत. यांच्याबद्दल मी जास्त बोलत नाही, वरती I button मध्ये मी यांची लिंक देतो. याचा ऑलरेडी एक व्हिडिओ आपल्या प्ले स्टोअरमध्ये बनवलेला आहे. कृपया आपण त्या आय बटनला क्लिक करून तो व्हिडिओ पूर्ण पाहावा, म्हणजे शरद बोबडे सरांची तुम्हाला पूर्ण माहिती मिळू शकते. ठीक आहे. आपण त्यानंतर चौथे जे सरन्यायाधीश आहेत उदय उमेश ललित सर, हे सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे बावीस ते आठ नोव्हेंबर एकोणीसशे बावीस म्हणजे खूप कमी कालावधीसाठी ते पदावर होते. मात्र महाराष्ट्राच्या मातीतून जन्माला आलेले चौथे व्यक्ती आहेत जे सरन्यायाधीश पदापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यानंतर पाचव्या नंबरला जस्ट आपण चर्चा केली धनंजय विष्णू धनंजय यशवंत चंद्रचूड सर. ठीक आहे सर, नऊ नोव्हेंबर एकोणीसशे बावीस ते दहा नोव्हेंबर एकोणीसशे चोवीस म्हणजे टोटल दोन वर्ष आणि एक दिवस हे सरन्यायाधीश पदावर कार्यरत राहिलेले आहेत. आणि हे सुद्धा बॉम्बे हायकोर्टातून, बॉम्बे हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश होते आणि इथून ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश पदापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि ह्यानंतर सगळ्यात महत्वाचे ज्याच्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत, भूषण रामचंद्र गवई सर हे भारताचे सरन्यायाधीश म्हणून बावनवे व्यक्ती ठरलेले आहेत आणि यांची नियुक्ती झालेली आहे चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी. तर सदरची नियुक्ती होण्यापूर्वी ते मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते आणि त्यासोबत राष्ट्रीय कायदा विद्यापीठांचे ते म्हणजे नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी ज्याचं दिल्लीला ऑफिस आहे, नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीचे ते कुलगुरू सुद्धा होते. त्याचप्रमाणे राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरण म्हणजे नॅशनल लीगल सर्व्हिस अथॉरिटीचे सुद्धा ते पदसिद्ध संरक्षक प्रमुख देखील राहिलेले आहेत. बघा, आता आपण भूषण रामचंद्र गवई सरांबद्दल माहिती करून घेत आहोत. तर हे काही महानगरपालिका जसं अमरावती है ना, नागपूर ह्या महानगरपालिकांचे स्थायी वकील, त्याला आपण लीगल ऍडवायझर असं म्हणतो, हे होते. त्याचप्रमाणे ते काही स्वायत्त संस्था आणि महामंडळ होते, त्याचे सुद्धा ते लीगल ऍडवायझर म्हणून त्यांनी काम केलेले आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव ते जुलै एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सहाय्यक सरकारी वकील म्हणजे assistant public prosecutor A P P असं त्याला म्हटलं जातं, आणि त्यानंतरच्या काळात ऍडिशनल गव्हर्नमेंट पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि सतरा जानेवारी दोन हजार रोजी दोन हजार साली त्यांची नागपूर खंडपीठात सरकारी वकील म्हणून, म्हणजे बघा सहाय्यक सरकारी वकील, अतिरिक्त सरकारी वकील आणि नागपूर खंडपीठात मुख्य सरकारी वकील म्हणून दोन हजार साली त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर चौदा नोव्हेंबर दोन हजार तीन रोजी त्यांना मुंबई उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून काम करायची संधी भेटली आणि बारा नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी ते मुंबई उच्च न्यायालयाचे कायमचे न्यायाधीश म्हणून काम केलं. आणि सदरचं मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून त्यांनी चौदा वर्ष काम केल्यानंतर त्यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली होती दोन हजार एकोणीस मध्ये. आपल्या लक्षात येऊन जाईल. बघा, चौदा नोव्हेंबर दोन हजार तीन ते तेवीस मे दोन हजार एकोणीस सलग ते मुंबई हायकोर्टाचे न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि दोन हजार एकोणीसला ते सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणून नियुक्त झाले आणि चौदा मे दोन हजार पंचवीस ला ते सरन्यायाधीश म्हणून राष्ट्रपतींनी त्यांना शपथ दिलेली आहे. रा सु गवई हे त्यांचे वडील आहेत आणि प्रतिष्ठित नाव आहे महाराष्ट्राच्या ह्याच्यात. सलग तीन चार वर्ष ते खासदार राहिलेले आहेत, ते राज्यपाल सुद्धा राहिलेले आहेत. त्यांची राजकीय कारकिर्दीवरती प्रश्न येण्याची शक्यता कमी आहे, पण आपल्याला माहिती असणं सगळ्यात जास्त आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण चर्चा केलेली आहे भूषण रामचंद्र गवई, जे महाराष्ट्राच्या मातीतून जन्माला आलेले सहावे आणि भारताचे आणि भारताचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे. आवश्यक आहे. मित्रांनो, आज आपण पॉलिटी विषय चांगल्या प्रकारे समजून घेतलेला आहे. पॉलिटीमध्ये इंडियन इंडियन ज्युडिशियल सिस्टीम, भारतीय न्यायालयीन व्यवस्थेमधलं जे सर्वोच्च कोर्ट आहे सुप्रीम कोर्ट, त्याचे मुख्य न्यायाधीश सरन्यायाधीश यांच्याबद्दल माहिती करून घेतलेली आहे. बघा, न्यायालयीन व्यवस्था सगळ्या प्रकारच्या परीक्षांसाठी आवश्यक आहे. युपीएससीत प्रश्न राहणे राहतातच, राज्यसेवा पूर्व, राज्यसेवा मुख्य, कंबाईन, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती, भरपूर मोठ्या प्रमाणात न्यायालयीन व्यवस्थेवरती मिनिमम एक ते दोन किंवा तीन प्रश्न असण्याची शक्यता आहे. ज्या वेळेला महाराष्ट्राच्या मातीतून जन्माला आलेला व्यक्ती जर एवढा मोठ्या पदावर जात असेल तर हमखास प्रश्न येतो. आपण सुरुवातीला जे सहा प्रश्न पाहिलेले आहेत त्याची उत्तरं कमेंट करा खाली. काहींची तुम्हाला याच्यात उत्तरं मिळालेली नसतील, इंटरनेटच्या मदतीनं त्याचा अभ्यास करा आणि त्याची सुद्धा उत्तरं खाली कमेंट करा. रेग्युलर अभ्यास करा. तुम्हाला अशा प्रकारच्या करंट अफेअर्सचे सेशन हवे असतील तर आमचं Officer In First Attempt YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बेस्ट ऑफ लक.